तर आता आम्ही पेट्रोल पंपावर थांबलेलो आहोत गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी. तर आज आम्ही जात आहोत जामनेर तालुक्यामधील गोद्री या पर्यटन स्थळाला भेट द्यायला. तर हे बघा, दोन टेकड्याच्या मधून कोरलेला हा रस्ता आहे. तर त्या रस्त्याने आम्ही जात आहोत. हाय फ्रेंड्स, तर आता आपण आलेलो आहोत गोद्री या ठिकाणी. तर गोद्री येथे एक पर्यटन स्थळ आहे. तर माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल हे गेट, हे पर्यटन स्थळ आहे. तर इकडनं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, सुंदर उंच उंच टेकड्या आणि त्याच्यावर भरलेले झाड. तर अजून तुम्हाला पुढे चालून दाखवते मी. हे बघा, किती सुंदर आणि नैसर्गिक वातावरण येथे आहे आणि मनाला शांती देणारे असे हे वातावरण आहे. तर एक वेळेस तुम्ही अवश्य इथं भेट द्या. तर इकडे दाखवते मी, इकडे बघा. तर आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तर हे बघा, सरांजवळ कॅमेरा देऊन मी पण आता हनी आणि मोहितसोबत पुढे पुढे जात आहोत आम्ही. आणि ऊन खूप तापते आहे. तर हे बघा, इथं हे लाकडी बांबूपासून उंच असं टावर सारखं असं तयार केलेलं आहे, जेणेकरून उंचावरून सुंदर आणि छान असे दृश्य आपल्याला बघण्यास मिळते. तर हे बघा, माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल किती छान आणि सुंदर असे नॅचरल झाडे झुडपे दिसत आहेत. तर हे बघा, मी समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर हे बघा, उंच उंच मस्त घाटावर किती छान आणि लांबूनच असे सुंदर आणि नैसर्गिक वातावरण आणि निसर्गरम्य असे झाडे आपल्याला दिसत आहेत. तर इकडे बघा, तर बघा हनी आणि सर. तर हे बघा, पूर्ण बांबूंनी केलेलं आहे हे बघण्यासाठी सुंदर दृश्य असे. आणि इकडनं पूर्ण आपल्याला हिरवीगार झाडे झुडपे दिसतात. तर पा पावसाळ्यात हे वातावरण अतिशय निसर्गरम्य असे दिसते. तर हे बघा, या पुढचं परिसर आहे पूर्ण. तर अजून बांधकाम इथं बाकी आहे. तर खूप ऊन असल्यामुळे आम्ही पुढे गेलो नाही, आम्ही आता बाहेर जात आहोत. तर हे बघा, इथं उंच उंच असे टेकडे पण आहेत बघण्यासारखे. तर हे इकडचा पुढचा परिसर आहे अजून. तर आम्ही आता ऊन खूप जास्त असल्यामुळे आता आम्ही घरी जाण्यास निघालेलो आहोत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.